डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ईव्हीएम आहे साक्षीला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 नोव्हेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुठल्याही निवडणुका झाल्या की त्याच्यामध्ये पक्षीय राजकारण तर ठळकपणे दिसतंच, पण त्याचबरोबर पक्षांतर्गत असणारं गटातटाचं राजकारणही ठळकपणे पुढे येताना दिसतं. आणि मग जे काही होतं, जे काही राजकीय डावपेच खेळले जातात त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ईव्हीएम आहे साक्षीला. वरून वरून गोड दिसले तरी, वरून वरून गोड दिसले तरी आतून काड्या केल्या जातात गटबाजीच्या राजकारणामुळं. वरून वरून गोड दिसत असले तरी आतून काड्या केल्या जातात. राजकीय खोड्या करून करून, राजकीय खोड्या करून करून पाडापाड्या केल्या जातात. राजकीय खोड्या करून करून पाडापाड्या केल्या जातात, पाडापाड्या केल्या जातात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, वरून गोड दिसत असले तरी आतून काड्या केल्या जातात. वरून गोड दिसत असले तरी आतून काड्या केल्या जातात. राजकीय खोड्या करून करून पाडापाड्या केल्या जातात. राजकीय खोड्या करून करून पाडापाड्या केल्या जातात, पाडापाड्या केल्या जातात. अर्थात आपल्याच पक्षातला आपला विरोधक कसा बाजूला हटवता येईल याचा प्रयत्न प्रत्येक निवडणुकीत होताना आपण पाहतो आहोत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, प्रत्यक्ष शत्रूचा सुद्धा हात अंधारात धरला जातो. प्रत्यक्ष शत्रूचा सुद्धा हात अंधारात धरला जातो. पाडापाड्या करून करून काटा बाजूला सारला जातो. पाडापाड्या करून करून काटा बाजूला सारला जातो, काटा बाजूला सारला जातो. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं, प्रत्यक्ष शत्रूचा सुद्धा हात, प्रत्यक्ष शत्रूचा सुद्धा हात अंधारात धरला जातो आणि पाडापाड्या करून करून काटा बाजूला काढला जातो. पाडापाड्या करून करून काटा बाजूला काढला जातो, काटा बाजूला काढला जातो.
सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. जमेल तशा जमेल तिथे, जमेल तशा जमेल तिथे बरोबर खुट्ट्या मारल्या जातात. जमेल तशा जमेल तिथे बरोबर खुट्ट्या मारल्या जातात. म्हणूनच मतदान यंत्रांकडून शिट्ट्यावर शिट्ट्या मारल्या जातात. म्हणूनच मतदान यंत्रांकडून शिट्ट्यावर शिट्ट्या मारल्या जातात, शिट्ट्यावर शिट्ट्या मारल्या जातात. पक्षांतर गटबाजी आणि त्यांनी केलेलं क्रॉस वोटिंग हे मतदान यंत्राशिवाय अर्थात ईव्हीएम शिवाय कुणाला कळणार आहे? म्हणूनच की काय हे मतदान यंत्र प्रत्येक मतदाराच्या वेळेस शिट्ट्या मारतं अशी कल्पना सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. जमेल तशा जमेल तिथे, जमेल तशा जमेल तिथे बरोबर खुट्ट्या मारल्या जातात. जमेल तशा जमेल तिथे बरोबर खुट्ट्या मारल्या जातात. म्हणूनच मतदान यंत्रांकडून शिट्ट्यावर शिट्ट्या मारल्या जातात. म्हणूनच मतदान यंत्रांकडून शिट्ट्यावर शिट्ट्या मारल्या जातात, शिट्ट्यावर शिट्ट्या मारल्या जातात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ईव्हीएम आहे साक्षीला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.